कंपनीच काम बंद केलंय काम माझं चालू आहे कंपनीशी काम केलं आम्ही आमची चर्चा झाली होती काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचं कुठलं कंपनीचं काम बंद केलं कंपनीला सांगितलं हो थांबा मी त्यांच्याशी बोलतोय काय बंद केलं आम्ही कंपनीच कंपनीचं काम बंद केलं इथे कंपनीचं काम चालू आहे का बंद का केलं काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी आहे त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल स्थानिकांची व्याख्या काय तुझी काय स्थानिकांची व्याख्या सांगा तुम्ही सांगा तुम्ही सांगा तुम्ही सांगा गाडी आहे तुमची गाडी आहे ना अन्न कदमांच्या कामावर जायचं बंद करणार जायचं ना तुम्ही त्या मक्कुबाईचं काम बंद करणार हो केलेलं ना आम्ही काम सगळे तुम्ही फोन करा तुम्ही संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार कोणाची संतोष कदमाची बंद पाडायचं काय सांगितलं आणि माझा काही संबंध नाही माझ्या वादात पडू नका उगात नाहीये मी कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्या माझा लेबर नेऊन सांगायचं नाही कंपनीशी चर्चा लेबर कोणाचे आहेत कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत तुमची असतील असतील आहेत हां आहेत मग काम कोणी दिलय तुम्ही जाऊन कंपनीशी गेले कोणी ए साहेबारीच्या वार्ता साहेब मारामारीच्या वार्त्या नाताय मारत मारामारीच्या वार्त्या नवतो ना एवढा बाजू डायरेक्ट साहेबांना आम्ही काम करतो सांगितलं सांगितलं नाही कंपनीच कंपनीच साहेबांना सांगितलं आम्ही बोललो ना आम्ही कंपनी साहेबांना तुम्ही परत येऊन काय वाटत तुमचा मंत्री म्हणून काय वाटेल कराल काय आम्ही नाटक करत नाहीये बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो Okay. She's did company, she wanted. ले। ले। ले काम काम चर्चा विषय एकदा साहेब तुमची चर्चा झाली मी यांना फोन केला साहेब मी माझं काम बनणार बंद करणार ना अंगावर पडतात लेबर एवढं बोललो तुमचं मी माझं साहेब आम्ही तुम्हाला काय सांगितलं मी परत चालू तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही काय असायचं बघूया म्हणून दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेला आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला काय माझी मशिनरी काय नाही साहेब बघा साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत आम्ही कंपनीशी मागायला मागा लावतो काय मशिनरी आहे माझं काहीच नाही मशिनरी लेबरर आहेत आमच्याकडे दुसऱ्याला काम विकता आणि तुम्ही ना? ना तुम्ही जितो फक्त कमिशन काता हे उद्योग तुम्ही करता कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम विकणार आहे त्यांना तुम्ही बोला ना तुझ्याकडे काय माहिती साहेब जेनी काय जेनी काम विकलंय ना ड्रॉइंग देतोय काय जेनी त्यांना बोला आम्ही ना आम्हाला काही नाही सचिन काते मादन तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन मी हाय ते पण सांगतो ठीक आहे मी परत उचलीन माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध आम्ही कंपनी बंद केली सांगितलं काम थांबवा तुम्ही थांबवतात याच्या आधी पण त्यांना मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही मी फोन केला संबंध येऊन थांबवायचा डायरेक्ट काम आम्ही माडिक साहेबांना सांगितलं थांबवायला नाय साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात तिथ आम्ही साहेब आनले ते हो आपण लेबरला पण काहीतरी बोलणार लेबरचं संबंध आपली चर्चा तर लेबर तुमचे आहेत का कोणाचे पैसे तुम्ही दणावले लेबरचे आमच्या सांगितलंय आमच्या लेबरचे पैसे दिवस तुम्ही देणार का बघा आम्ही तुम्ही कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय आम्ही तुमच्या संबंध बघा तुम्ही कंपनीशी बोला ठीक आहे साहेब ठीक आहे फीका फीका बोलू आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधत नाही ना साहेब